युवासेना कुबेरसिंग रजपूत यांच्याकडून उभारली भव्य स्वागत कमान. मिरजेत पदाधिकारी महिला आघाडीकडून उद्घाटन. मिरजेत जसा गणेशोत्सव साजरा केला जातो त्याचप्रमाणे नवरात्र उत्सव देखील मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्यामुळे युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंग रजपूत यांच्याकडून नवरात्रीनिमित्त धाडस चौक मिरज येथे भव्य स्वागत कमान उभारण्यात आली आहे. या कमानीचे उद्घाटन आज करण्यात आलं.
यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख ऋषिकेश पाटील, शिवसेना मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे, महादेव हुलवान, महिला आघाडी सांगली जिल्हा प्रमुख मनीषा पाटील, विधानसभा प्रमुख सुगंधा माने, तालुका संघटिका नीता आवटी, शहर संघटिका सोनाली भोसले, उपजिल्हा प्रमुख सरोजिनी माळी, उपशहर प्रमुख आनंद रजपूत, गिरीश जाधव, पिंटू पाटील, प्रशांत मोतुगडे, अब्दुल मोमीन, एमड्या घोडके व शिवसैनिक उपस्थित होते.
आज मिरज शहर युवा सेनेच्या वतीनं जे दसऱ्यानिमित्त आमची शिवसेनेची जी कमान आहे ती कमानीचं आज उद्घाटन झालेलं आहे. त्या उद्घाटन प्रसंगी आपले युवा सेनेचे जिल्हा अध्यक्ष ऋषिकेश दादा पाटील, तसेच युवा सेनेचे शहर प्रमुख आपले कुबेरसिंग राजपूत, आपले शहर प्रमुख महादेवजी उलवान, जिल्हा अध्यक्ष मनीषाताई पाटील व सर्व महिला आघाडी, सर्व युवा सेनेचे सर्व कार्यकर्ते मिळून आज मिरज शहर युवा सेनेची दुर्गा दौडीची व नवरात्रीची कमान आज धाडस चौकामध्ये आज आम्ही बसवलेला आहे. त्याच्या मोठ्या धूमधडाक्यात आम्ही त्याचं उद्घाटन केलेलं आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.